हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बाहेरचा आवाज खूप येत होता, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. आता प्रचार वगैरे चालू असल्यामुळे खूप आवाज म्हणजे भयानक येतोय, त्यामुळे मी माझा आवाज कट करून व्हॉइस ओव्हर केला, जेणेकरून व्यवस्थित असं ऐकू येईल तुम्हाला. तर बघू शकता अन्वीसुद्धा छान अशी रेडी झाली आणि आता नाही म्हटलं तर 10 वाजलेत आणि मी सुद्धा रेडी झाले, सर्व घरातलं काम आवरले. आता आम्ही चाललो आहे अन्वीच्या स्कूलमध्ये. तिच्या स्कूलमध्ये आज चिल्ड्रन डेचं सेलिब्रेशन आहे, फन वगैरे आहे, तर त्यासाठी पॅरेंट्सलासुद्धा बोलवलेलं. तर मी आणि अन्वी चाललो आहे. तर सकाळी अन्वीची कपडे शोधत असताना खूप जोरात डोक्यात लागलेला आहे कपाटाचा दरवाजा. तर सो चालायचं असं काय करायचं, पण दुखत होतं खूप आणि थंडीत तर अजून थोडंफार लागलं तरी खूपच दुखतं. तर चला आता आमच्या दोघींचा लुक दाखवते सिंपल असा आणि पटकशीने जातो, कारण 10चा टायमिंग दिलता तरीसुद्धा थोडंसं लेट होणारच, कार्यक्रम वगैरे असतो तर. त्यामुळे 10 वाजून 10 मिनिटांनी म्हटलं घरातून निघावं, जेणेकरून तिथं गेल्यानंतर बसावं वगैरे लागणार नाही त्यासाठी. तर अन्वीला चल म्हटलं फोटो काढूया. तर अन्वीला खूप फोटो काढायला नकोच वाटतं, म्हणजे कंटाळा करते फोटो वगैरे. आणि तिच्या मनासारखं मेकअप साडी वगैरे असलं ना, मग तिची तीच फोटो काढणार, रील्स बनवणार असं होतं. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पर्समध्ये एक छोटीशी बॉटल घेतलेली आहे, कारण तिथं खायला वगैरे फूड स्टॉलसुद्धा लागणार आहे, गेम वगैरे बरंचसं काय आहे. जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन.
तर अन्वीने खूप सारा एन्जॉय केला आणि नंतर म्हटलं चला काहीतरी खाऊया. तर बघा किती छोट्या लहान मुलींनी मुलांनी जे काही आपलं फूड स्टॉल आहे ते लावलेलं आणि प्रत्येकाने असं वेगवेगळं, कोणी पाणीपुरी, कोणी सँडविच, कोणी पुलाव किंवा पावभाजीसुद्धा बनवले म्हणजे बनवून आणलेली आणि ते सेल करत होते. आणि खरंच हे बघून खूप छान वाटलं. तर अन्वीसाठी सँडविच घेतलं, अन्वीला खूप आवडलं आणि टेस्टसुद्धा छान होती आणि लहान मुली देत होत्या त्यामुळे तर अजून छान वाटत होतं खायला वगैरे. नंतर मग पाणीपुरीसुद्धा खाल्ली. अन्वीला काही पाणीपुरी आवडत नाही, पण मी माझ्यासाठी पाणीपुरी घेतली आणि खरंच छान घरचं बनवलेलं आणि त्यामुळे टेस्टसुद्धा खूप छान होती. आणि मग आम्ही सुद्धा पाणीपुरी एन्जॉय केली. आणि जेवढे काही स्टॉल लावले होते त्याच्यामध्ये जे काही पदार्थ म्हणजे पाणीपुरी, पावभाजी किंवा पुलाव हे सर्व 20, 30, कोण 10 रुपये म्हणजे वडापाव वगैरे असं विकत होते. 30च्या वरती काहीच नव्हतं, त्यामुळे खायलासुद्धा छान वाटलं आणि एक एक असा पदार्थ खायला मज्जा आली. अन्वीला काय पाणीपुरी खायची नव्हती त्यामुळे ती खेळत बसलेली साईडला. तिला अजून मिकी माऊसमध्ये जंप करण्यासाठी जायचं होतं, पण म्हटलं थांब थोड्या वेळ खाऊया आणि नंतर मग जाऊया आपण, कारण काय होतंय आता ऊनसुद्धा वाढलं आहे, नाही म्हटलं तर 11 वाजले. आणि बघू शकते छान अशी पाणीपुरी.
30.
दे ना एक पाव किती येते? दोन का?
हा, दोन आहेत. एक मिनिट हा. यांचं उद्या तुमचं मला बरोबर नाही.
वडापाव कितीला आहे? आणि ते हा का?
हा काय आहे मम्मा ते?
भात आहे, खिचडी.
हा घे.
तर अन्वीला खूप पास्ता आवडतो आणि पावभाजीसुद्धा, त्यामुळे तिच्यासाठी घेतली. आणि एका साईडला झाडाखाली अशी चेअर घेऊन अन्वी त्याच्यावरती खात होती, कारण उभा राहूनच खावं लागत होतं आणि लहान मुलांना कसं उभा राहून खाता वगैरे येत नाही, त्यासाठी एका साईडला चेअर घेतली झाडाखाली. आणि ऊन पण खूप वाढलेलं, कारण आता 12चा टायमिंग होत आलता आणि मी सुद्धा टेस्ट केलं, छान होतं. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि अन्वीला थंड काहीतरी असं प्यावं असं वाटत होतं. येतानाच ती म्हणत होती मम्मी ज्यूस घे दुकानातून, जे फ्रुटी वगैरे असते ती. तर अन्वीला म्हटलं नको, कारण फ्रूट होते घरात ऑरेंज वगैरे, तर त्याचंच म्हटलं ज्यूस बनवून द्यावं. तर त्याचाच मी ह्या ज्यूसरमध्ये ज्यूस काढून घेते आणि खरंच हे खूप छान ह्याच्यामध्ये ज्यूस निघतो. हे मी मिशोवरून घेतलेलं आणि कमी प्राईजमध्ये आहे, मला वाटते 150च्या आतमध्येच असेल. आता एवढ्या खूप दिवस झाले त्यामुळे एवढं काही लक्षात नाही, पण 150च्या आत असेल आणि खरंच खूप छान उपयोग होतो. आणि कसं ऑरेंज वगैरे सोलायलाही खूप वेळ लागतो आणि अन्वीला जास्त करून असा ज्यूस वगैरेच प्यायला आवडतो, त्यासाठी चल म्हटलं आता उन्हातून आलं की कसं लहान मुलांना थंड असं प्यावं वाटतं, त्यासाठी तिला ज्यूस दिला बनवून असा छान असा ग्लासमध्ये. आणि
थांब दे, चल तिकडं.
थोड्या वेळाने हातात राहू दे ना तुझ्या.
रिमोट खाली ठेव ना, बघू एक.
नीट पकड, नीट पकड.
त्यानंतर मग जे काही व्हिडिओचे एडिटिंग वगैरे होतं ते केलं आणि दुपारी थोड्या वेळ आराम केला. म्हणजे आम्ही दोघी पण झोपी गेलो, कारण सकाळी लवकर उठलेले का तर अन्वीच्या स्कूलमध्ये जायचं होतं आणि घरातलं काम करून गेलं एकदा की बरं वाटतं, घरी आले की आराम करायला भेटतो, नाही तर मग परत ते काम करावंसं वाटत नाही. त्यामुळे उशीर झाला की मी कुठं जायचं म्हटलं की बाहेर अगोदर सर्व घरातलं काम आवरते आणि नंतरच बाहेर पडते. तर आता इथं टेरेसवर आलतो, कारण कपडे मी सकाळी लवकर धुतलेले, त्यामुळे टेरेसवर सुकायला टाकलेली. आणि मी जास्त करून टेरेसवर जेव्हा जास्त कपडे असेल ना तेव्हा सुकायला टाकते, नाहीतर मग थोडी असली की आपलं ग्रिलमध्ये खिडकीच्या टाकत असते. तर ह्या पिशवीमध्ये मी जे काही शिळ्या भाकरी चपाती आहेत ना ते मी कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकत नाही. थोड्या थोड्या म्हणजे रोज रोज काय टेरेसवर यायला जमत नाही, त्यामुळे मी तशाच ग्रिलमध्ये सुकायला ठेवते, जेणेकरून बुरशी वगैरे लागत नाही. आणि मग जेव्हा टेरेसवर येईल तेव्हा हे घेऊन येते आणि छान असं तुकडं करून ठेवते, जेणेकरून पक्ष्यांना खाता येतात, कबूतर कावळे येतात टेरेसवर. मग हे एका नाही म्हटलं तर आता संध्याकाळ झाले, त्यामुळे आता उद्या सकाळपर्यंत हे सर्व संपून जातं, एवढं ते खातेत.
आणि वाट.
आणि कचऱ्यात फेकून देण्यापेक्षा हे बरं आहे, कुणाच्या तरी मुखात जातं. तर आता इथं मी कपड्यांच्या जे काही आणि सुकलेले कपडे, कारण आता आज काही एवढं ऊन नव्हतं त्यामुळे साडी वगैरे मी वरतीच टाकलेली. ऊन असलं ना मग हे नवीन कपडे वगैरे मी ग्रिलमध्येच टाकते, पण आज दिवसभरच ऊन नव्हतं, असं आभाळ आल्यासारखं झालं. आणि कपडेसुद्धा छान अशी सुकलेली, कारण सकाळी मी नाही म्हटलं तर 10च्या 9:30च्या दरम्यान टाकलेली, त्यामुळे सर्वच कपडे छान सुकलेली. तर चला आता कपड्याच्या घड्या घालते आणि थोड्या वेळ इथंच बसते, कारण बरं वाटतं मोकळ्या हवेत बसायला आणि अन्वीलासुद्धा खेळायला मज्जा येते. आणि लहान मुलांची धडपड, कुठे गेलं तर शांत काय बसायचंच नाही. आता बघा इथं मी टेरेसवर बसलेली, आता हे चेअर कुणाची आहे इथं टेरेसवर ठेवली, खूप दिवसापासून आहे. तर मी बसलेली तर बघा एक मिनिटसुद्धा शांत बसत नाही, त्या चेअरवर चढत होती. तर संध्याकाळी जेवणामध्ये Mutton बनवायचं होतं, तर चला म्हटलं थोडक्यात अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करता येईल आणि खूप छान टेस्टी असं Mutton होतं, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर अगोदर मी तर कांदा भाजून घेतलेला आहे आणि थोडंच बनवायचं आहे, कारण एवढे काही माणसं घरात नाहीत, त्यामुळे थोडंसंच Mutton रस्सा वगैरे बनवायचं, त्यामुळे मी इथं मसाल्याचं प्रमाणसुद्धा कमीच घेतले. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर आता बघितलंच असेल खडा मसाला, लवंग आणि काळी मिरी आणि काय धणा, अख्खं धणा, परत खिसलेलं खोबरं आणि थोडंसं तीळसुद्धा टाकलेलं आहेत आणि ते छान असं भाजून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही, नाहीतर खूपच काळा मसाला होतो त्यासाठी. आणि हे वाटून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हिरवं वाटण बनवायचं आहे, त्यासाठी इथं मी लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर आता हे सुद्धा मी बारीक असं वाटून घेते.
आणि अशा पद्धतीने दोन्ही मी वाटण बारीक करून घेतलेत आणि छान असे. आणि हा जो मी मसाला तयार केलेला आहे वाटण, त्याचा खूप छान असा वास येत होता, मस्त असा. तर त्यानंतर मी कुकरमध्येच बनवायला घेतलं, कारण आता पातेल्यात खूप वेळ लागतो Mutton वगैरे शिजायला, त्यासाठी. तर अगोदर कुकरमध्ये तेल ओतलं आणि तेलामध्ये एक कांदा चिरून टाकलेला आहे, तो भाजून द्यायचा. आणि जे आपण Mutton आणलेलं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं गरम पाण्यामध्ये, चरबी वगैरे आधीच टाकून घ्यायची आणि नंतर मग जे Mutton स्वच्छ धुतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. त्यानंतर मग आपण जे हिरवं वाटण बनवलेलं आहे ना हिरवं, ते टाकून घ्यायचं, हळद टाकायची आणि मीठसुद्धा टाकायचं चवीनुसार, चांगलं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि नंतर मग त्याच्यावरतीच एक ताट ठेवायचं आणि थोडंसं पाणी जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून ताटामध्ये ते पाणी गरम झालं की नंतर मग परत त्याच्यामध्ये ते पाणी ओतायचं आणि कुकरचं झाकण लावून फक्त 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाला की उघडायचं, जेणेकरून Mutton खूप छान असं शिजलं जातं. तर बघू शकताय Mutton छान असं शिजलं गेलेलं आहे. आणि इथं व्हिडिओ खूप मी फास्ट केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि थोडक्यात अशी रेसिपी सांगितली, नक्की ट्राय करून बघा आणि जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता फोडणी देण्यासाठी इथं मी तेल ओतलेलं आहे, तेलामध्ये थोडासा खडा मसाला वगैरे टाकला, थोडासा टाकायचा, जास्त टाकायचं नाही. त्यानंतर जे काही आपण वाटण बनवलेलं ते सुद्धा टाकलं आणि जे आपलं घरचं तिखट असतं आणि थोडासा Mutton मसालासुद्धा टाकलेला आहे, ते चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर शिजलेलं Mutton त्याच्यामध्ये टाकून चांगलं हलवून घ्यायचं, जेणेकरून मसाला चांगला व्यवस्थित असा शिजला जातो. आणि त्यानंतर जे शिजलेलं पाणी आहे ना Mutton शिजवलेलं तेच ओतायचं, एक्स्ट्राचं ओतायचं नाही. जरी तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल किंवा जास्त जणांचा पाहिजे, जास्त जणांचा स्वयंपाक बनवत असाल तर अजून तुम्ही पाणीसुद्धा वाढवू शकता. आणि जे काही तमालपत्र वगैरे टाकलेलं ते मी काढून घेतलं. तर रेडी आहे आपलं Mutton रस्सा. आणि आमच्या फॅमिलीत म्हणजे सर्वांनाच हे Mutton आणि नॉनव्हेज सर्वांनाच खूप आवडतं, त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा तर बनलंच जातं. तर बघू शकताय छान अशी तरीसुद्धा आली आणि वाससुद्धा खूप छान सुटलेला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता मिस्टरांना जेवाय वाढते आणि मी सुद्धा जेवून घेते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.